नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय चोपडा, जिल्हा जळगाव. मित्र, यापूर्वी आपण भारतीय सेना दलांची रचना या घटकांतर्गत भारतीय स्थलसेनेची रचना, त्याची प्रमुख कार्यालय आणि त्या प्रत्येक अधिकाऱ्याची कामं या संदर्भातील माहिती अभ्यासली. त्यासोबतच भारतीय नौसेना, त्या भारतीय नौसेनेची रचना, प्रमुख कार्यालय या संदर्भातील माहिती अभ्यासली. मित्र, आज आपण भारतीय सेनेचं तिसरं प्रमुख अंग म्हणजे भारतीय वायुसेना, या भारतीय वायुसेनेची रचना, या भारतीय वायुसेनेचं प्रमुख कार्यालय अर्थात हेडक्वार्टर आणि त्यानंतर या भारतीय वायुसेनेमध्ये कार्यरत असणारे अधिकारी, त्यांचे हुद्दे आणि त्या प्रत्येक अधिकाऱ्याची कामं या संदर्भातील माहिती अभ्यासणार आहोत. मित्र, आपल्याला माहिती आहे की भारतात जी तीन संरक्षक दलं आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, या तिघांची जी काही प्रमुख कार्यालय आहेत अर्थात आपण ज्यांना हेडक्वार्टर म्हणतो, ती भारताची राजधानी दिल्ली या ठिकाणी आहे. आणि अशा या दिल्लीला आपल्या भारतीय वायुसेनेचं देखील त्या ठिकाणी प्रधान कार्यालय आहे. या प्रधान कार्यालयाचा जो काही प्रमुख असतो त्या प्रमुखाला वायुसेनाध्यक्ष असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. या वायुसेनाध्यक्षांच्या नियंत्रणाखाली या वायुसेनेचं त्या ठिकाणी काम चालतं. त्यांना मदत करण्यासाठी विविध प्रकारचे वरिष्ठ त्या ठिकाणी अधिकारी आणि संचालक असतात. त्या प्रत्येक अधिकाऱ्याचा हुद्दा, त्याची कामं आणि त्याच्या हाताखाली किती संचालक काम करतात या संदर्भातली विस्तृत माहिती आपण अभ्यासणार आहोत. पहिला अधिकारी असतो या वायुसेनेचा, तो म्हणजे वायुसेनाध्यक्ष, ज्यांचा हुद्दा चीफ ऑफ एअर स्टाफ असतो, ज्यांना इंग्लिशमध्ये chief of the air staff असं म्हटलं जातं. ज्यांचा हुद्दा अर्थात आपण ज्याला डेझिग्नेशन म्हणतो ते असतं एअर चीफ मार्शल. या अधिकाऱ्याचं पहिलं काम असतं की संपूर्ण वायुसेनेचं नियंत्रण करणं. आपली जी काही वायुसेना आहे त्या वायुसेनेचं नियंत्रण करणं, वायुसेनेला सदा सर्वकाळ युद्धसज्ज ठेवणं हे काम या भारतीय वायुसेनाध्यक्षांचं असतं. मग त्यांच्या हाताखाली विविध प्रकारचे चार प्रमुख त्या ठिकाणी अधिकारी असतात. त्यातला दुसरा अधिकारी आहे या वायुसेनेचा उपवायुसेनाध्यक्ष, ज्यांचा इंग्लिशमध्ये म्हणतात vice chief of the air staff. इंग्लिशमध्ये त्यांना म्हणतात vice chief of the air staff अर्थात उपवायुसेनाध्यक्ष. त्यांचा हुद्दा एअर मार्शल असतो. एअर मार्शल त्यांची महत्त्वाची पाच कामं असतात. पैकी त्यांचं पहिलं काम असतं वायुसेनेचं धोरण ठरवणं. दुसरं काम असतं वायुसेनेच्या योजना तयार करणं. तिसरं काम असतं वायुसेनेचं प्रशिक्षण, जे वायुसेनेच्या सैनिकांना अद्ययावत प्रकारचं प्रशिक्षण कशा पद्धतीने मिळेल तो सगळा प्रयत्न या उपवायुसेनाध्यक्षांच्या नियंत्रणाखाली त्या ठिकाणी सुरू असतो. आणि चौथं काम असतं हवाई संपर्क राखणं. आणि शेवटचं पाचवं काम असतं या अधिकाऱ्याचं क्षेपणास्त्र विभागाचं काम पाहणं. अशा पद्धतीने हा जो दुसरा अधिकारी उपवायुसेनाध्यक्ष तो या पद्धतीने त्या ठिकाणी कामं करतो. आणि या अधिकाऱ्याला मदत करण्यासाठी विविध विभागांचे 5 डायरेक्टर्स त्या ठिकाणी मदत करायला त्या ठिकाणी असतात. मित्रो, 3 नंबरचा अधिकारी आहे सहाय्यक वायुसेनाध्यक्ष, ज्यांना इंग्लिशमध्ये deputy chief of the air staff अशा प्रकारे संबोधलं जातं. त्यांचा हुद्दा एअर व्हाईस मार्शल असतो. त्यांची प्रमुख 3 कामं असतात. त्यातलं पहिलं काम असतं हवाई युद्ध योजना तयार करणं, जे एअर वॉर प्लॅनिंग आहेत त्या प्लॅनिंगचं त्या ठिकाणी नियोजन करणं, त्या आराखडा तयार करणं हे त्यांचं पहिलं काम असतं. दुसरं काम असतं शत्रुविषयक ज्ञान मिळवणं, जी गुप्तहेर संघटना आहे त्या गुप्तहेर संघटनांच्या माध्यमातून आपले जे काही परकीय शत्रू आहेत सीमेच्या बाहेरचे, त्या परकीय शत्रूंची गुप्त माहिती मिळवण्याचं काम देखील या अधिकाऱ्याकडे असतं. आणि तिसरं काम असतं हवामान विभागाचं काम पाहणं, जे अवकाशात उडण्यासाठी आपली विमानं, आपले हेलिकॉप्टर कशा पद्धतीने उडतील त्यासाठी योग्य ते हवामान आकाशामध्ये आहे की नाही ही सगळी माहिती काढण्याची जबाबदारी या अधिकाऱ्याची असते. यांना मदत करण्यासाठी त्यांच्या नियंत्रणाखाली 5 डायरेक्टर्स त्या ठिकाणी काम करत असतात. मित्र, चौथा अधिकारी आहे, त्याचं नाव आहे air officer administration. Air officer administration त्यांचा हुद्दा असतो एअर व्हाईस मार्शल. त्यांची प्रामुख्याने महत्त्वाची 4 कामं असतात. त्यातलं पहिलं काम असतं वायुसैनिक व अधिकारी यांची सेवा व्यवस्था पाहणं. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मागच्या लेक्चरमध्ये जो काही लॉजिस्टिक विभाग असतो, लॉजिस्टिक ज्याला आपण पुरवठा विभाग म्हणतो, त्या पुरवठा विभागाचं काम पाहणं. अगदी सैनिकांना लागणाऱ्या ज्या काही अत्यावश्यक वस्तू आहेत, अन्नधान्याचा पुरवठा असेल, पेट्रोल तेलचा पुरवठा असेल, त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू असेल, या सगळ्या वस्तू त्यांना वेळेवर कशा पद्धतीने मिळतील ते सगळं काम पाहण्याची जबाबदारी या एअर ऑफिसर ॲडमिनिस्ट्रेशनची असते. दुसरं काम असतं वायुसेना प्रकल्पांचं कामकाज पाहणं. जिथे जिथे हेलिकॉप्टर विमानांचं त्या ठिकाणी उभारणी किंवा बांधणी केली जाते, जिथे बिल्टअप केलं जातं, त्या प्रकल्पांचं काम देखील पाहण्याची जबाबदारी या अधिकाऱ्याची असते. तिसरं काम असतं वायुसेना वैद्यकीय विभागाचं काम पाहणं. जे आघाडीवरती रणांगणामध्ये युद्धकाळात जे सैनिक जखमी होतील त्याच्यावरती शुश्रूषा करणं, त्यांना पुन्हा युद्ध आघाडीवरती पाठवणं, त्यासाठी वैद्यकीय विभाग असतो, ज्यांना आपण AMC म्हणतो, आर्मी मेडिकल कोर. तर त्या मेडिकल कोरचं काम सांभाळण्याची जबाबदारी देखील या एअर ऑफिसर ॲडमिनिस्ट्रेशन या अधिकाऱ्यावरती त्या ठिकाणी असते. आणि चौथं शेवटचं काम असतं वायुसेना विभागाचं हिशोब पाहणं. तर यांना मदत करण्यासाठी 8 डायरेक्टर्स किंवा 8 संचालक त्या ठिकाणी असतात. असा हा 4 नंबरचा अधिकारी असतो वायुसेनेचा एअर ऑफिसर ॲडमिनिस्ट्रेशन. त्यानंतर 5 नंबरचा अधिकारी असतो एअर ऑफिसर मेंटेनन्स. त्यांचा हुद्दा असतो एअर व्हाईस मार्शल. त्यांची प्रामुख्याने प्रमुख 4 कामं असतात. त्यातलं पहिलं काम असतं विमान दुरुस्ती. जर विमान किंवा हेलिकॉप्टर नादुरुस्त झाले तर त्यांना तात्काळ दुरुस्त करून आघाडीवरती सैनिकांच्या मदतीला पाठवण्याचं काम या अधिकाऱ्याचं असतं. दुसरं काम असतं वाहतूक व्यवस्थेचं काम सांभाळणं. तिसरं असतं शस्त्रास्त्रांची दुरुस्तीचा जो काही विभाग आहे त्याचं कामकाज पाहणं. आणि चौथं आणि महत्त्वाचं इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग विभागाचं काम पाहणं. तर यांना मदत करण्यासाठी देखील एकूण 5 संचालक असतात. अशा पद्धतीने आपली भारतीय वायुसेना या वायुसेनेची रचना या पद्धतीने त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने आपली वायुसेना आपल्या अवकाश सीमांचं संरक्षण करून आपल्या राष्ट्रावरती कुठलाही परकीय शत्रू हवाई मार्गाने आक्रमण करणार नाही याचं जबाबदारी, जे संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्या भारतीय वायुसेनेवरती. आणि आपली भारतीय वायुसेना अगदी चांगल्या पद्धतीने सगळे अधिकारी, सगळे सैनिक त्या ठिकाणी काम करत असतात. मित्रो, यानंतर आपल्या भारतीय वायुसेनेचे अर्थात हवाई सेनेचे काही कमांड्स किंवा विभाग पाडण्यात आलेले आहेत. त्यात प्रमुख 4 कमांड्स आहेत. ती पहिली कमांड आहे पूर्व वायुसेना विभाग किंवा पूर्व वायुसेना कमांड. त्याचं मुख्यालय शिलाँग या ठिकाणी आहे. या शिलाँगच्या कार्यालयाचा जो काही प्रमुख अधिकारी असतो त्याचा हुद्दा असतो एअर मार्शल आणि त्यांचा कार्य असतं सदैव युद्धसज्ज राहणं. दुसरा आपला हवाई सेनेचा विभाग आहे तो आहे मध्य वायुसेना विभाग. त्याचं मुख्यालय उत्तर प्रदेशातील अलाहाबाद या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. त्याचाही जो प्रमुख अधिकारी असतो त्याचा हुद्दा असतो एअर मार्शल. त्याचं काम असतं की सदा सर्व काळ आपल्या विभागातील सैनिकांना नेहमी युद्धसज्ज ठेवणं. त्यानंतर तिसरी जी आपली कमांड आहे वायुसेनेची, ती कमांड आहे प्रशिक्षण कमांड अर्थात ट्रेनिंग कमांड. त्याचं मुख्यालय पश्चिम बंगाल येथील बेंगलोर या ठिकाणी आहे. तिथे जो काही प्रमुख अधिकारी असतो त्यांचा हुद्दा एअर व्हाईस मार्शल असतो आणि त्यांचंही कार्य असतं की वायुसेनेतील सर्व सैनिक व अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणं. अशा पद्धतीने आपली भारतीय वायुसेना, तिची रचना, तिची प्रमुख कार्यालय आणि त्यानंतर त्याची विभागीय कार्यालय या संदर्भातली आपण माहिती या ठिकाणी अभ्यासली. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.